Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
नमस्कार, मी प्रतीक्षा गजभिये. विश्व ट्वेंटी फोर न्यूजच्या बातमीपत्रामध्ये आपलं स्वागत. सुरुवातीला पाहूया हेडलाईन. शेतकऱ्यांचा चौसष्ट कोटी पीक विमा खेचून आणला ही बाब कौतुकास्पद. माजी आमदार कृष्णराव इंगळे महाविकास आघाडी पदाधिकाऱ्यांकडून प्रशांत डिक्कर यांचा सत्कार. आता बातमी सविस्तर पाहूयात. संग्रामपूर जळगाव शेगाव तालुक्याला चौसष्ट कोटी सात लाख एकवीस हजार रुपये दोन हजार वीसचा पीक विमा मंजूर केल्याबद्दल बाजार समितीच्या सभागृहामध्ये पार पडलेल्या कार्यक्रमामध्ये महाविकास आघाडीचे नेते माजी आमदार कृष्णराव इंगळे, जळगाव कृषी उत्पन्न बाजार समितीचे मुख्य प्रशासक रमेश पाटील, जिल्हा परिषद माजी उपाध्यक्ष संगीतराव भोंगळे, शिवसेना नेते दत्ता पाटील, गजानन वाघ, ॲडव्होकेट संदीप उगले यांच्या हस्ते शाल श्रीफळ देऊन स्वाभिमानाचे विदर्भ अध्यक्ष प्रशांत डिक्कर यांचा सत्कार करण्यात आला. पुणे मुंबईमध्ये पीक विमा प्रश्नावर आंदोलन करून त्या आंदोलनाच्या माध्यमातून कंपनीने ठरवलेल्या बहात्तर तासाच्या तक्रारीच्या निर्णयाला झुंगारून चौसष्ट कोटीचा मंडळनिहाय सरसकट पीक विमा मंजूर करून आणल्याने प्रशांत डिक्कर यांनी शेतकऱ्यांसाठी केलेले काम हे खरंच खूप कौतुकास्पद ठरले आहे. त्या अनुषंगाने आयोजित केलेल्या छोटेखानी सत्काराचा कार्यक्रम पार पडला. यावेळी ॲडव्होकेट भाऊराव भालेराव, तुकाराम काळपांडे, पुंडलिक पाटील, अजाबराव वाघ, विजय काळे, प्रकाश ढोकणे, संजय धुर्डे, मनोहर वाघ, रूपराव पाटील, अविनाश उमरकर, डॉक्टर प्रशांत दाभाडे, संजय पारवे, प्रमोद तित्रे, सय्यद भाऊ बहोद्दीन, वसंतराव धुर्डे, अनंता मानकर, प्रमोद पाटील, रमेश ताडे, संजय भुजबळ, अर्जुन घोलप, श्रीकृष्ण केदार, ईश्वर वाघ, अक्षय भालतडक, हुसेन डायमंड यांच्यासह महाविकास आघाडीतील बहुसंख्य पदाधिकारी उपस्थित होते.
Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.